वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा निष्ठावंत सैनिक ही माझी ओळख आहे आणि आज आपण विधानसभा निवडणुका चोवीसच्या पराभवाला आम्ही सामोरं गेलेले आहोत ते दुःख ती खंत त्या वेदना माझ्या सकट माझ्या मतारसंघातल्या अनेक पदाधिकाऱ्यांना आणि अने आम जनतेला आहे आणि पराभवाचं ही खंत असताना भविष्याचं शिवसेना मार्गक्रमण आम्ही या ठिकाणी करतोय आता तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला समजतंय की मी नाराज आहे मी भाजपच्या वाटेवरती आहोत शिंदे गटाच्या वाटेवरती आहोत तसं काही नाही मी माझ्या मतदारसंघातल्या विविध रोजच्या कार्यपद्धतीवरती माझं मार्गक्रमण सुरू आहे आणि म्हणून अशा तऱ्हेच्या ह्या बातम्या निश्चितपणे अफवा आहेत असं माझं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला संपूर्ण आमच्या जनतेला आणि शिवसेनेला सांगायचं आहे हा निष्ठावंत सैनिक बाळासाहेबांचाच राहणार याबद्दल कुठची माझ्या मनामध्ये शंका नाही आता पिकल्या आंब्यावरती दगड कोणतरी मारतात ना तशातचा प्रयत्न भाजपचा असेल अन्य कोणाचा असेल तो त्यांचा प्रयत्न असेल कसं आहे पक्षात येणाऱ्या माणसाचं प्रत्येकाचं स्वागत करणं हे प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाचं कर्तव्य असतं त्या भावनेने त्यांच्या ते त्या भावना असतील परंतु निश्चितपणे या संपूर्ण मतदारसंघामध्ये असेल जिल्ह्यामध्ये असेल कोकणामध्ये असेल ज्या पद्धतीने मी संघटन कौशल्याने का काम केलं त्या कामाच्या पोचपावतीवरती त्यांच्या त्या अपेक्षा असतील आधी उभाटा नाही आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे असं आमचं पक्षाचं सुंदर असं नाव निवडणूक आयोगाने आम्हाला दिलेलं आहे तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे म्हणजे आमदार आणि माजी आमदार हे सुद्धा आता शिवसेनेत येण्यास इच्छुक आहे असं मी आपल्याला सांगितलं प्रत्येकाचं ते वैयक्तिक मत असेल पण माझं मत माझ्या भावना ह्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत माझ्या मतदारसंघातल्या आमच्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या जनतेच्या भावना महत्त्वाच्या आहेत या बाबतीमध्ये याच्या आधीसुद्धा अनेकदा चर्चा झाली मी आता माझ्या मतदारसंघामध्ये रोजच्या कार्यपद्धतीनं जात आहे त्या ठिकाणी माझे अनेक पदाधिकारी भेटतील माझी चर्चा करतील आणि ह्या आजच्या असलेल्या तुमच्या माध्यमातून प्रसारमाध्यमातून जे तुमच्या लोकांपर्यंत संदेश पोचलेला आहे त्या बाबतीमध्ये माझे मत पद पदाधिकारी मतदारांशी संपर्क साधतील आणि त्या दृष्टीने नक्की मी भविष्यामध्ये मार्गक्रमण करेन अशा माझ्या भावना आहेत तुमच्याशी संपर्क झालेला आहे का म्हणजे तुम्ही बोललात दगड मारण्याचा प्रयत्न करतो तो, तो तो आंबा खाली मिळतो ना तो त्यांचा प्रयत्न असू शकेल पण माझ्याशी कोणताही संबंध संपर्क आतापर्यंत झालेला नाही अँटी करप्शन ब्युरोची चौकशी माझी माझ्या कुटुंबाची सुरू होती आम्ही बाबतीमध्ये उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे उच्च न्यायालयामधला जो निर्णय हे आता सुटीनंतर अपेक्षित आहे आणि त्यानंतरच्या काळामध्ये त्यांचा काय प्रयत्न असेल मला माहिती नाही आहे परंतु आमच्यावरती टांगटी तलावार आहे हे मला निश्चित माहिती झालेलं आहे विधानसभा निवडणुकीचा पराभव आमच्या पदाधिकाऱ्यांच्या जिवारी लागलेला आहे आणि या पराभवाच्या पार्श्वभूमीवरती ज्यांनी चुकीचं काम केलं असेल कोणाकडे बोट दाखवत असतील तर अशा लोकांचं बाबतीमध्ये आत्मचिंतन करून वरिष्ठांनी यामध्ये लक्ष घालून तीस वर्ष असलेला हा शिवसेनेचा बाले किल्ला ढासायला कोण कारणीभूत आहेत याची कारण असा शोधली पाहिजे आणि ज्यांनी ही परंपरा असलेली शिवसेना उद्धवबाब ठाकरेंची पक्षाची परंपरा ही खंडित केलेली आहे आणि दुर्दैवाने समोरच्या विरुद्ध पक्षाच्या उमेदवाराला मदत केलेली आहे ह्याचा कुठंतरी त्यांनी सर्वे केला पाहिजे आणि सर्वे करून अशा असलेल्या व्यक्ती निघाल्या तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली पाहिजे ही मागणी आमच्या स्थानिक पदाधिकारी निश्चितपणे केलेली आहे आणि मी सुद्धा आपल्या माध्यमातून ही मागणी आजच्या आधी केलेली आहे राजापूर असेल लांजा असेल रत्नागिरी असेल ज्या ज्या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा उमेदवाराचा पराभव झाला त्या त्या ठिकाणी ते ते मुद्दे पुढे आलेले आहेत त्यासंबंधीची सविस्तरपणे अहवाल त्या त्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना नेते विनायकराव साहेबांकडे सुपूर्द केलेला आहे त्यांच्याकडनं भविष्यातल्या कालखंडामध्ये दोषी असतील दोषींवरती कारवाई दोषी नसतील तर चिट द्यावं अशा तऱ्हेची निश्चितपणे सर्व लोकांची मागणी आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी